स- जा एकाच मिनिटात.
किती मदत केली तू येऊन पुढं?
झालं का? हो काय
भरपूर केली मदत.
अजून करायला लागते दादा. हा सगळ्यात सगळ्यात हायटेड भाऊ आहे.
आहे.
कुठे लागते मी बघा बघा. असं जर धरलं तर त्याचं मुंडकं पण दिसत नाही.
आमचा सध्या ब्लॉग बनवा चाललाय, बर्थडे चालू आहे.
हा, आपण कशाला आलोय?
हा, आणि बर्थडेला कुणाच्या?
हा, माझ्या दिराच्या पोराच्या
हा, दीर कुठे?
नवरदेव नाटकात.
नवरदेव नाटकात.
ओ ओ एकदा बाबा जरा क्रीम लावायचं. ए, कुठे गेली? बर्थडेला बोला ना आपल्या युट्यूब फॅमिलीला.
सगळे बड्डेला या आईच्या.
हा
बर्थडे बॉयची मम्मी.
I.
आत्या, तुम्हाला कधी साडी घालायची?
नको मला.
का म्हणून? अशा प्रकारे डेकोरेशन केले सगळं घरच्या घरी. हे फुगे मी फुगवलेत मी.
नाही
असं. अरे त्याने गुंड्या पण काढल्या की.
शर्टच काढतोय ताई, थांबा थोडं वेळा.
ते लाईट वाजवायसाठी केले काय की पोरांनी.
लागत नाही घेऊ, बंद पडलं.
म्हण आमच्या भैयाच्या बर्थडेला या म्हणा सगळेजण. सांग हाय कर ना, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
लागली होती.
हा ए बर्थडेला या म्हणा, बर्थडेला हाय कर सगळ्यांना, हाय कर.
हाय. बड्डेला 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 माझा
हा, कुणाचा बर्थडे? हा, आमच्या आयुषचा. तुझं नाव सांग सगळं, पटकन सांग.
येत नाही, येत नाही.
दत्तात्रय नाना बागगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र, देश महाराष्ट्र.
हा हम्म हा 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 ना तुझं नाव राहिलं बेटा, तुझं नाव
माझं शाळेचं नाव आहे.
शाळेचं नाव शाळेचं नाव सांग.
सांग. शाळेचं नाव काय आहे?
माझं सांगत म्हणते
बर तुझं सांग,
बर बर
माझ्या शाळेत.
बर तुझं सांग.
एक मिनिट हा, तुझं नाव सांग तुझं, मग दीदीचं घेऊ आपण. तुझं नाव सांग, तुझं नाव काय आहे? आयुष.
दत्तात्रय शिंदे.
हा, ऋतुराज.
माझं नाव आहे उतरा दत्तात्रय शिंदे नाना.
हा हा ओके. हा दीदी तू सांग आता. हा
तिच्या बालाजी शिंदे नाना बाबा, तालुका बार्शी, जिल्हा तुळजापूर, राज्य महाराष्ट्र, देश दादा दिल्ली खंडाच्या माझ्या शाळेचं नाव आहे चंद्र बालमंदिर विद्या मंदिर.
ए बसवा की, बसवा की, चला की.
ओके, एक लाईक ठोका आता आमच्या पुरीच्या बद्दल. अजून ए रोहिणी झालं की नाही? उरक की अगं, उरक की पटपट पटपट. किती वेळ हा? एवढा वेळ असतो का? हे आमचे दीर भाऊजी हाय तरी करा की.
हाय हा हा हाय.
इकडे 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 बघून हाय करा. हा
हे इकडं.
शंभू दादा काय चाललंय तुझं?
ए चला, वाजंत्री आल्यात बाहेर, वाजंत्री आल्यात बाहेर.
आहेत तीन चार पुढे आणले तुम्ही.
आहेत का? हा मग तसं भरायला मला
आणखी एक आहे, तीन आहेत बस तुम्हाला.
हो बस बस बस.
हे आणू का पुढच्या वेळी आणखी थोडं खाणं असलं तर
अगं हे तर संपू दे,
परत अजून.
मग लागलं की हे आधी इमर्जन्सी म्हणजे नाही का पटपट देता येते. ह्यात चॉकलेट ह्याच्यात केक टाकायचा आणि पार्सल करायचं.
हे धाराकडे मला गरम लय होईल.
स्टॉप केलाय.
किती पाटील काय बिनसलंय पाटलाचं? काय झालं पाटील?
थकलेत गाडी चालवून चालवून.
असं कसं माझ्या पाटील कशामुळे झोप लागली?
ते डबडं बंद सारखं काय.